तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मी वृत्तनिवेदिका उज्ज्वला भालेराव. आपण पाहत आहात Habada news bulletin. परमपूज्य बाबा महाराज गर्गे हे नागपूरमध्ये महान संत होऊन गेले. ते राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराजांचे परमशिष्य होते. महाराज त्यांना निळ्या म्हणून बोलवत. पाचलेगावकर महाराजांच्या उपस्थितीत त्यांनी नागपूरमध्ये मोठा महारुद्र स्वाहाकार महायज्ञ घेतला. त्यांच्या भजनाच्या अनेक ध्वनिफिती उपलब्ध आहेत. या ध्वनिफितीमधील सर्वच भजने कर्णमधुर आणि भक्तिरसाने ओथंबलेली आहेत. त्यांनी नागपूरच्या सोमलवाडा परिसरात राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांच्या नावाने मुक्तेश्वर आश्रमाची स्थापना केली. ते आज हयात नसले तरी त्यांचे चिरंजीव राम गर्गे हे या आश्रमाचा कारभार पाहतात. या आश्रमात दिवसभर हरिनामाचा गजर होत असल्याने वातावरण भक्तिमय असतं. ॲडव्होकेट सचिन देशपांडे यांच्या श्रद्धायुक्त पूजा पाठांतरानंतर पाचलेगाव मराठवाडा ते नागपूर विदर्भ राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज पादुका परिक्रमा दिंडीचे आगमन गर्गे महाराजांच्या आश्रमात झाले. राम गर्गे यांनी मोठ्या श्रद्धायुक्त अंतःकरणाने परात्पर गुरु पाचलेगावकर महाराज यांच्या पादुका दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याच्या गजरात डोक्यावर घेऊन आश्रमात नेल्या.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ
दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ
दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा Digambara Digambara Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara
धावा धावा त्वरा करा श्रीपाद वल्लभ Digambara.
Digambara धावा धावा त्वरा करा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
धावा धावा त्वरा करा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दत्त गुरुचे नाम स्मराहो, दत्त गुरुचे भजन करा. दत्त गुरुचे नाम स्मराहो, दत्त गुरुचे भजन करा.
दत्तगुरुचे नाम स्मराहो,
दत्त गुरुचे नाम स्मराहो, दत्त गुरुचे भजन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा
पाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा
दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ.
भक्तिमय वातावरणात सामुदायिक उपासना घेण्यात आली.
स्वामी जय गुरुदेव हरे. पर कृपा तुम्हारी सो भव सिंधु. ओम जय गुरुदेव हरे. संतानेश्वर नाम तुम्हारा सुन आनंद भयो, स्वामी सुन आनंद भयो. सावरी मोहनी मूरत पाकर हर्ष भयो. ओम जय गुरुदेव हरे. अनुपम रूप दिगंबर सिर पे जटा राजे, स्वामी सिर पे जटा राजे. और मनोहर कटि रंगोली साजे. ओम जय गुरुदेव हरे. करनंद कमंडल गले में भुजंग धरता, स्वामी गले में भुजंग धरता. सुख करता दुख हरता जग पालन करता. ओम जय गुरुदेव हरे. संतन बहुत लगाए तन पर
महाराजांच्या पादुकांची विधियुक्त पूजा करण्यात आली. त्यानंतर महादेव स्वामी पाचलेगावकर यांनी नारायण श्री दत्तानंदा धावत झणी आहो आणि ब्रह्मानंदे निमग्न होऊनी प्रदक्षिणा करूया हो ही दोन भक्तिगीते गायली.
वाडी ग्रामे भोग नदीच्या काठी तीच शक्ती तीच भक्ती नारायण श्री दत्तानंदा धावत हो, नारायण श्री दत्तानंदा धावत हो. तीच शक्ती तीच भक्ती खामगावी आहे, तीच शक्ती तीच भक्ती खामगावी आहे. भक्तांचा तो तिथे जाऊन प्रचितीच पाहे, प्रचितीच पाहे. नारायण श्री दत्तानंद धावत
तुम्ही आओ, माधवाश्रम स्वामी, माधवाश्रम स्वामी, भक्ती रंगा हो, भक्ती रंगा हो, नारायण श्री दत्ता तुम्ही आहो, नारायण श्री दत्ता धावत तुम्ही आहो. स्वामी महाराज.
त्यानंतर राम गर्गे यांनी मोठ्या जोशात आणि आवेशात भक्तिगीते सादर केली. त्यानंतर उपासना घेण्यात आली.
ब्रह्मानंदे निमग्न होऊनी प्रदक्षिणा करूया. दे निमग्न होऊनी प्रदक्षिणा करूया. रे ब्रह्मानंदे निमग्न होऊनी प्रदक्षिणा करूया. माधवाश्रम स्वामी येऊनी ब्रह्मानंदे निमग्न होऊनी प्रदक्षिणा करूया. ब्रह्मानंदे निमग्न होऊनी प्रदक्षिणा करूया. दत्ता दत्ताया ब्रह्मानंदे निमग्न होऊनी प्रदक्षिणा करूया. ब्रह्मानंदे निमग्न होऊनी प्रदक्षिणा करूया. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आ गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला. आ गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, प्यारे नंदलाला तू मोहन मुरली वाला. आ प्यारे नंदलाला तू गोकुल रहने वाला. ए गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, प्यारे नंदलाला. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. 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 पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग.
सोमलवाडा येथील पासलेगावकर महाराज आश्रमातील विधियुक्त पूजनानंतर पिंपरा तालुका उमरेड येथील रहिवासी व सध्या नागपूर येथील धंतोली येथे वास्तव्यास असलेले पासलेगावकर महाराजांचे आवडते शिष्य डॉक्टर नारायण भेंडे यांच्या घराकडे पादुकासह महाराजांचे प्रस्थान झाले.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा चला गोपाळ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा.
त्यांना समोर जाऊ दे आपण मागे. हो, ते झालं. श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा. तुम्ही येईल का? तुम्ही नाही येईल का?
हो, म्हणलं मी.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.